जांभळी कासारी न्यूज, तुमच्या गावचा आवाज.
चर्चाही होणार आहे.
पिसात्री गावाने जपली 32 वर्षाची परंपरा, एक गाव एक गणपती. पन्हाळा तालुक्यातील पिसात्री गावाने गेल्या 32 वर्षापासून गणेश उत्सवात एक वेगळी परंपरा जपली आहे. एक गाव एक गणपती या संकल्पनेतून सन 1993 साली केदारलिंग तरुण मंडळाची स्थापना करण्यात आली. या मंडळाच्या स्थापनेमागे माजी सरपंच तुकाराम पाटील, कृष्णा कुशाबा पाटील, सीताराम पाटील केरबार्डे, अण्णासो पाटील, सहदेव पाटील, शंकर कर्ले आदी कार्यकर्त्यांचा मोलाचा सहभाग आहे. त्यांनी एकत्र येऊन गावात एक संगतेचे प्रतीक म्हणून एकच गणेशोत्सव साजरा करण्याचा महत्त्वाचा निर्णय घेतला. आज ही परंपरा पूर्ववत सुरू असून डीजे, लेझर यासारख्या आवाजांच्या साधनांचा फाटा देत पारंपरिक वाद्याच्या गजरात गणरायाची मिरवणूक काढली जाते. महाप्रसादासाठी संपूर्ण गाव एकत्र येते, ज्यातून आपुलकी व एकतेचा संदेश मिळतो. संपूर्ण उत्सव शांतता, श्रद्धा आणि उत्साहात पार पडतो हे विशेष. याशिवाय गावातील नवयुवा मंच दसऱ्याच्या सणात दुर्गा देवीची स्थापना करून उत्सव साजरा करतो, तर सोनारवाडीतील तरुण कार्यकर्ते शिवजयंती मोठ्या दिमाखात साजरी करतात. तरुण मंडळामधील परस्पर सहकार्यामुळे गावात धार्मिक कार्यक्रम, सण, उत्सव नेहमीच सुव्यवस्थित व आनंदी वातावरणात पार पडतात. या उपक्रमामुळे गावात केवळ धार्मिक परंपरा नव्हे, तर सामाजिक एकतेचे दर्शन घडते. पिसात्रीकरांच्या या शांततामय आणि संस्कृती जपणाऱ्या उत्सवाचे सर्वत्र कौतुक होत आहे. जांभळी कासारी न्यूजसाठी राम करले.
केदारलिंग तरुण मंडळ पिसात्रे आज अखेर आमच्या मंडळाला 32 वर्ष झाले आहेत, तरी आमच्या मंडळातर्फे एक गाव एक गणपती संकल्पना आम्ही राबवत आहे. तरी या संकल्पनेतून आम्ही डॉल्बीमुक्त गाव तसेच लेझरचा वापर किंवा ह्याचा वापर आम्ही करत नाही. ह्या संकल्पनेतून आम्ही झांज पथक, लेझिम ह्याची मिरवणूक काढून गावाचा गणपती साजरा करतो.